केजरीवालांना जामीन मिळाला, मात्र सीबीआय कोठडी कायम आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून केजरीवालांना जामीन मिळालाय, मात्र केजरीवाल पंचवीस जुलैपर्यंत सीबीआय कोठडीत असणार आहेत. नाशिकमध्ये मविआची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. शिवबाठाच्या वसंत गीतेंसमोर आव्हान आहे. काँग्रेसच्या हेमलता पाटलांच्या दाव्यामुळे गीतेंसमोर आव्हान निर्माण झालंय. यामुळे विधानसभा मतदारसंघावरून वादाची शक्यता निर्माण झाली आहे. विदर्भातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणाऱ्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल रमेश बैस यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांचे आभार मानले आहेत. सुमारे ऐंशी हजार कोटींच्या या प्रकल्पातून विदर्भातील सिंचनाचे चित्र पालटणार आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा सहा जिल्ह्यांना वरदान ठरणार आहे. शिवभक्त चौदा तारखेला विशाळगडावर जाणार असल्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनेने दिलाय. प्रशासनाने मार्ग न काढल्यास आक्रमक भूमिका घेऊ असंही हिंदुत्ववादी संघटनेचं म्हणणं आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या दरम्यान विधिमंडळात सत्ताधारी आणि विरोधक यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रासप नेता जयंत पाटील यांची भेट झाली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपा नेता चंद्रकांत पाटील आणि शिवबाठाचे संजय राऊत यांची विधान विधानभवनाच्या पायऱ्यांवर भेट झाली आहे. त्यांच्यात गप्पा झाल्यात. या दरम्यान त्यांच्यात काय संवाद झाला असा सवाल आता उपस्थित होतोय. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विधिमंडळात सत्ताधारी आणि विरोधक यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. या दरम्यान शिवबाठाचे संजय राऊत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट चर्चेचा विषय ठरतीये. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या उद्योगपती मुकेश अंबानी यांचे चिरंजीव अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्यासाठी मुंबईत आल्या आहेत. ममता बॅनर्जी मुंबईत येताच त्यांनी शिवबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी ही भेट झाली आहे.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्यासाठी मुंबईत आल्या आहेत. ममता बॅनर्जी मुंबईत येताच त्यांनी शिवबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. यावेळी ममता यांनी पत्रकार परिषदेतून उद्धव यांची प्रशंसा केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत आपण उद्धव ठाकरे यांचा प्रचार करणार आहोत, असंही ममता बॅनर्जी यांनी माध्यमांना सांगितलंय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्यासाठी मुंबईत आले आहेत. मातोश्री येथे ममता यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी ही आमची कौटुंबिक भेट होती, यामध्ये राजकारण आणू नका, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी मतदान पार पडलंय. यात महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झालेत. भाजपाचे पाचही तर शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन उमेदवार विजयी झाले. शुक्रवारी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडलं. याचा निकाल आता जाहीर झालाय. यात भाजपाचे पाचही उमेदवार विजयी झालेत. पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत हे पाचही उमेदवार विजयी झालेत. भाजपाचे तरुण चेहरे विधान परिषदेत दिसणार आहेत. शुक्रवारी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडलं. यात शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी झालेत. शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल कृपाल तुमाने उभे उभे होते. विधान परिषद निवडणुकीत यांचा विजय झालाय. शुक्रवारी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडलं. याचा निकाल जाहीर होतोय. यात भाजपाच्या पंकजा मुंडे विजयी झालेत. पंकजा मुंडे यांना एकूण सव्वीस मतं मिळाली आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी मतदान पार पडलं. याचा निकाल जाहीर झालाय. यात भाजपाचे परिणय फुके विजयी झालेत. परिणय फुके यांना एकूण सव्वीस मतं मिळाली आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडलंय. याचा निकाल जाहीर झालाय. यात भाजपाचे अमित गोरखे विजयी झालेत. अमित गोरखे यांना एकूण सव्वीस मतं मिळाली आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी मतदान पार पडलं. यात काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी झाल्यात. प्रज्ञा सातव यांना सव्वीस मतं मिळाली आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी मतदान पार पडलं. याचा निकाल जाहीर झालाय. यात भाजपाचे योगेश टिळेकर विजयी झालेत. योगेश टिळेकर यांना एकूण तेवीस मतं मिळाली आहेत. विधान परिषदेचा निवडणूक निवडणुका पार पडल्यात. याचा निकाल जाहीर झालाय. यात भाजपाचे सदाभाऊ खोत विजयी झालेत. सदाभाऊ खोत यांना एकूण तेरा मतं मिळाली आहेत.
देवेंद्र फडणवीस पुन्हा विजयाचे शिल्पकार ठरले आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झालेत. पुन्हा एकदा फडणवीसांचा राजकीय वर्चस्व पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारली आहे. मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव करण्यात आलाय. मिलिंद नार्वेकरांनी चोवीस तर जयंत पाटलांना बारा मतं मिळाली आहेत. विधान परिषद निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. यात काँग्रेसची सात मतं फुटली आहेत. काँग्रेसकडे सदतीस मतं होती. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना पंचवीस मतं मिळाली आहेत. सातव यांना पंचवीस मतं देऊन काँग्रेसकडे बारा मतं शिल्लक होती. शिवबाठाकडे सतरा मतं होती. काँग्रेसच्या सहा मतांनी नार्वेकरांना मतांची नार्वेकरांना गरज होती, पण प्रत्यक्षात नार्वेकरांना पहिल्या पसंतीची बावीस मतं मिळाली आहेत. जयंत पाटलांना फक्त राष्ट्रपतीचीच बारा मतं मिळाली आहेत, म्हणजेच काँग्रेसची उरलेली सात मतं फुटली आहेत. विधान परिषदेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची सरशी झाली आहे. लोकसभेतून धडा घेऊन अजित पवार यांनी विधान परिषदेसाठी व्यवस्थित नियोजन केलं, त्यामुळे त्यांना अपेक्षित विजय विधान परिषद विधान परिषदेत मिळाला. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मविआला यश मिळाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढला होता. मात्र विधान परिषद निकालानंतर मविआच्या गाठी सैल सुटल्यात. विधान परिषदेत मविआला अपेक्षित यश मिळालं नाहीये, त्यामुळे आगामी विधानसभेसाठी मविआच्या नाकी नऊ येणार आहे.